हॅलो गाईज, आपल्या चॅनलचं नाव आहे विराज नवोदय स्कॉलर अकॅडमी आणि आपण आजपर्यंत गणित हा विषय शिकत आलो, पण आपण आज बुद्धीमत्ता हा नवीन विषय घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण आज शिकणार आहोत सूचना पालन, जोडाक्षर, अक्षर, शब्द व इतर काही आपण ह्याच्यामध्ये शिकणार आहोत. तर काय आपण स्टार्ट करूया. पहिला प्रश्न, आपला पहिला प्रश्न बघा काय सांगितलंय. हे आपल्याला अक्षरमाला दिलेली आहे आणि काय सांगितलंय, म च्या आधी ग किती वेळा आले असं विचारलेलं आहे. तर म कुठे आहे? इथे. आणि त्याच्या आधी ग आले का? नाही. इथे म आहे तर ग आले, म्हणजे हा एक गट झाला. त्याच्यानंतर म च्या आधी ग, म च्या आधी च आले, म च्या आधी ग, पण इथं म च्या नंतर ग आले, म च्या आधी च आले म्हणून हे पण येत नाही. म च्या आधी ग आले म्हणजे हा एक गट आला. म्हणजे असे किती गट झाले? दोन गट. आणि पहिल्याचं उत्तर दोन येते. ह्या वाक्यात किती वेळा सची बाराखडी आली आहे ते बघूया. तर सीमा, सीमामध्ये एक आली, सीमा शब्द. नंतर सिद्धी म्हणजे सची बाराखडीमध्ये सी सी आलं बरोबर. नंतर सिद्धीला एक अक्षर डबल आलं तरी घेतलं तरी चालतं. सिद्धीला सी सच्या ह्याच्यात आलं. नंतर सची बाराखडी म्हणजे स पण आलं आणि सांगते, सांगते मध्ये सा पण आलं. मग किती वेळा आलंय बघा, 1 2 3 4 5. तर सची बाराखडीतले अक्षर किती वेळा आलेले आहेत? तर 5 वेळा आलेले आहेत. तर कोणतेही उलटून सुलटून लगेचच लगेचच कोणतेही उलटून सुलटून शब्द तयार झाले ते किती झालेत असा आपल्याला प्रश्न. आता उलटून सुलटून लगेचच, मग ह्या तिघांच्यात उलटून सुलटून लगेच कुठला आलेला नाही. तर ह्या क म क ळ याच्यामध्ये कमळ हा उलटून सुलटून आलेला आहे लगेचच, आणि बाळ हा सुद्धा उलटून सुलटून लगेचच आलेला, म्हणजे किती झालेले आहेत? 2. आकाश पाताळ हा आपल्याला त्यांनी शब्द दिलेला आहे आणि शेवटून चौथे म्हणजे आपण इकडून मोजणार आहोत का? नाही, तर आपण इकडून मोजणार आहोत. 1 2 3 4 म्हणजे श हे चौथं अक्षर येते आणि चौथ्या अक्षराच्या डावीकडून, आता आपण लिहिताना इकडून लिहितो म्हणजे इकडची बाजू आपली डावी झाली, तर डावीकडून दुसरी म्हणजे 1 आ. कळालं? प्रधानमंत्री पदी हा शब्द उलट उलट लिहिल्याने डावीकडून दुसऱ्या अक्षराच्या उजवीकडील पाचवे अक्षर कोणते? तर आपण क्रमाने लिहायचं. तर पहिलं काय सांगितलेलं आहे, हा शब्द उलट लिहिल्याने म्हणजे आपण हा शब्द आधी उलट लिहूया.
दी मन न धा प्र. तर आपण पहिलं वाक्य पूर्ण केलेलं आहे. तर पहिलं आपल्याला उलट लिहायला सांगितलं, आपण क्रमाने उलट लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर काय सांगितलंय? डावीकडून दुसऱ्या अक्षराच्या, डावीकडून म्हणजे धा, ह्याच्या उजवीकडील पाचवे अक्षर विचारले. तर पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं कोणतं आलेलं आहे? दी आलेलं आहे. कळालं? आपण एक म्हणजे वाक्य जरी सोबत दिलं असेल तरी आपण हळूहळू सोडवायचं. तर उलट लिहिल्याने म्हणजे आधी आपण उलट लिहायचं, डावीकडून दुसऱ्या अक्षराच्या डायरेक्ट म्हणायचं नाही, डावीकडील दुसरे अक्षर ओळखायचं, प आहे, सॉरी दहा आहे, आणि उजवीकडील पाचवे कोणते, तर मग या अक्षराच्या उजवीकडील पाचवे अक्षर आपण शोधून दी लिहायचं. आणि असं एक दी आपल्याला ऑप्शनमध्ये असं दी देतील किंवा असं दी देतील, दी देतील. तर आपण काय करायचं, जे या शब्दात आहे तेच दी वापरायचं, दुसरं दी वापरायचं नाही, तर नाहीतर आपलं उत्तर चुकू शकतं. प्रश्न काय सांगितलेला आहे? त्रास, अन्याय, श्रम, प्रताप या शब्दाच्या जोड अक्षर युक्त शब्दांची संख्या किती? तर जोडाक्षर आपल्याला येतील शोधायचे. न्याय या शब्दात जोडाक्षर कुठलेलं आहे? न्याय आलेलं आहे. श्रम, श्रम मध्ये श्र आलं, त्रास मध्ये त्रा आलं, प्रताप मध्ये प्र प्र आलं. तर शब्दांची संख्या किती झालेली आहे? 1, 2, 3, 4. याचं उत्तर 4 आलेलं आहे. तळतळाट, गडगडाट, खळखळाट, चणचणाट या यादीत ध्वनिदर्शक शब्द किती आलेले आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर ध्वनिदर्शक शब्द म्हणजे काय? म्हणजे असं समजा प्राणी, तर आता समजा मांजर आहे, तर मांजर कसं ओरडतं? म्याव म्याव. मग ते मांजराचं ध्वनिदर्शक म्याव म्याव झालं. तसं गडगडाट म्हणजे ढगांचा गडगडाट, खळखळाट पाण्याचा खळखळाट. तळतळाट कुठे ऐकलंय का? तळतळाट म्हणजे त्याला काही अर्थ नाही, फक्त तो बनवला गेलाय. आणि चणचणाट त्याला सुद्धा काही अर्थ नाही, तो बनवला गेलाय. म्हणून ध्वनिदर्शक शब्द दोन येतात. कोणते? खळखळाट आणि गडगडाट. बघा, आपण स्वातंत्र्य भारताचे नागरिक आहोत हे काय आहे? तर एक वाक्य आहे. या वाक्यात 4 अक्षराचे शब्द किती आलेले आहेत? तर 4 अक्षरी शब्द विचारले म्हणजे आपण हे येते का? नाही. चार अक्षरी आहे का? नाही. आपण हे तीन अक्षर आहे. आ एक, प दोन आणि न तीन, तीन अक्षरी आहे. स्वतंत्र येते का? हो. का? कारण की स अर्ध आणि व आहे, म्हणून ह्या एक, दोन, तीन, चार, एक येते. भारताचे सरळच तुम्हाला माहित आहे येते. नागरिक येते. आहोत येते का? नाही. तर यामध्ये चार अक्षराचे शब्द किती किती आलेले आहेत? तीन आलेले आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.